हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. कशा आहात सगळ्याजणी?
आता आम्ही पहा कुठे चाललो, चला आमच्या सोबत.
आमच्या गाडीचा ब्रेक हे व्हायचंय म्हणायला.
हॅल हे आता आम्ही पहा की चित्तोडचा किल्ला वर चढत आहोत. तर किल्ल्यावर जाताना हे सहा सात गेट लागतात रस्त्यामध्ये आणि असे रामपोल वगैरे असे सात गेट आहेत. तर एक किंवा दोन गेट नंतरच आम्हाला मंदिरात जायचं आहे, त्याच्यामुळं सगळा किल किल्ला काही आज चढणार नाहीत आम्ही. अर्ध्या रस्त्यामध्येच मंदिर येते, तर तिथपर्यंत आम्ही जाणार आहोत. हे दिसत आहे पहा दुसऱ्या नंबरचं गेट. अगोदर एक गेलं आणि आता हे सेकंड नंबरचं गेट आलेलं आहे. आणि हा पहा कसा टर्नचा रस्ता आहे पूर्ण, त्यामुळं ट्रॅफिक फार होतंय. आता हे चित्तोडचं जुनं शहर आहे, तर त्याच्यामुळं ही वस्ती आहे. इथं किल्ल्यावर बरेच लोक राहतात आणि खूप छोटा रस्ता असल्यामुळं आम्ही थोडंसं मग गाडीला पार्किंगला जागा नसते इकडं, त्याच्यामुळं गाडीला लावून पायानेच थोडंसं चालत चालत मंदिरापर्यंत जात आहोत. तर हे पहा किती छोटे छोटे रस्ते आहेत किल्ल्यावर जाण्यासाठी. खूप छोटा रस्ता असल्यामुळं मंदिराकडं मग आता पायानेच निघालोत आम्ही.
आणि खूप जुनं बांधकाम आहे. तुम्हाला वाटेल हे एवढं जुनं, कारण किल्ला पुरातत्व विभागाकडं आहे सगळा, त्याच्यामुळे तिथं कन्स्ट्रक्शन काही करता येत नाही.
हा इथून पहा आता हे चित्तोड शहर कसं दिसत आहे ते. आता खूप उंचावर आलोत आम्ही आणि इथून हा चित्तोडचा व्ह्यू कसा छान दिसत आहे. संध्याकाळची वेळ आहे, मस्त हवा छान सुटलेली आहे. आणि हे कुंड आहे पहा, किल्ल्यावर भरपूर कुंड आहेत असे.
अशी भरपूर हम्म कुंड आहेत.
आणि जागोजागी कुंड असल्यामुळं पाण्याची भरपूर व्यवस्था होती पहिल्या पूर्वी राहणाऱ्या लोकांना. किल्ल्यावर भरपूर लोक पूर्वी राहत होते, आत्ताही राहतात. तर त्यांच्यासाठी ही अशा कुंडाची व्यवस्था केलेली आहे जागोजागी. तर हे
त्याच्यामुळं इथं किल्ल्यावर पाण्याची कधी असं वाटतं की राजस्थानात पाण्याची कमी, पण किल्ल्यावर वगैरे पाण्याची कधीच कमी पडत नाही. भरपूर पावसाचं पाणी स्टोरेज करायच्या भरपूर जुन्या टेक्निक आहेत इथं, त्याच्यानं पाणी अखंड असतं तिथं, कधी कमी पडत नाही.
आणि हा पहा मंदिराकडे जाण्याचा रस्ता किती छोटा आहे आणि इथं लोक राहतात, वस्ती आहे आणखीनही चित्तोडच्या किल्ल्यावर भरपूर लोक राहतात. आता हे आलं आहे मंदिर.
हे द्वारकाधीशचं मंदिर आहे.
हा
आम्ही पायी पायी वा चालत जात होतो तर अशी एक दोन मंदिरं दिसली आम्हाला, जी आम्ही पदे कधी पाहिलीच नव्हती.
हा रस्त्यातच
तर मग आम्हाला वाटलं अरे आपल्या कधी पाहण्यात आली नाहीत, पाहूत, कारण किल्ल्यावर शेकडो मंदिरं आहेत.
भरपूर मंदिर आहेत असे छोटे छोटे. तर हे द्वारकाधीश मंदिर खूप सुंदर आहे पहा.
मंदिर आहे, सुंदर आहे.
तर आज आमचंही पहिल्यांदाच दर्शन झालं.
जुनं दगडी बांधकाम आहे. हा,
आणि हे पहा किती सुंदर मंदिर आहे ते. आणि संध्याकाळची वेळ होती त्याच्यामुळे आरतीचे खूप छान वाटत होतं.
खूप सुंदर, हा खूप सुंदर कोरीव काम केलेलं आहे. घुमटाकार पहा, हे बारीक दिसते कमानी वगैरे, ह्या सगळ्या दगडातल्या आणि पुरातन आहेत.
हम्म.
आणि इथं छोटेसे लड्डू गोपाल आहेत पालखीत बसवलेले, किती सुंदर दिसत आहेत पहा. पालखीच आहे ही आणि झोका पण आहे.
हे विष्णू सोबत श्री लक्ष हे लक्ष्मी देवीचं पण मंदिर आहे आणि विष्णूचं पण हे असं दोघांचं सोबतचं मंदिर हे किल्ल्यावर दुसऱ्या नंबरला दिसलं. इकड इकडच्या साईडला हे मंदिर होतं, तर त्याचंही दर्शन आम्ही पहिल्यांदाच घेत आहोत आज.
कारण आम्ही थोडासा वेळ घेऊनच गेलो होतो. हे पहा, नवीन लग्न झालेलं जोडपं म- मंदिराच्या बाहेर त्यांची हवन वगैरे चालू आहे. राजपुती जोडी आहे ही नवीन नवरा बायकोची. असंच मंदिराच्या बाहेरून पण थोडंसं शूट घेतलं आम्ही.
ही अन्नपूर्णा माता
एक छोटीशी देवी आणि ते शृंगार पहा किती सुंदर केलेला आहे. आणि आता आम्ही अन्नपूर्णा मातेच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत.
मातेच्या मंदिरात आलो. इथं भजन चालू होतं, तर बऱ्याच लेडीज बसून इथं छान भजन करत होत्या, तर खूप छान प्रसन्न वाटत होतं, म्हणून दोन मिनिट आम्ही इथं उभं राहिलो. आणि आता हे बाण माता मंदिराकडं आलोत आता.
आणि आता आम्ही इथं आलो मंदिरात. हे आमच्या मैत्रीण शुभांगी वहिनी, तुम्ही आधीच्या व्हिडिओ पाहिलेलाच असाल, तर त्यांच्या मुलानं इथं महाप्रसाद आणि आरती, छप्पन भोग आणि महाआरती ठेवलेली होती आणि त्यांनी आम्हाला बोलवलं होतं म्हणून आलो.
छप्पन भोगचा हा प्रसाद आज ठेवलेला आहे.
त्यांचं काही शूट आपल्यासोबत करणं क्लिप जमली नाही, कारण इथं फार गर्दी होती आणि पंडितजीनं पण शूट करू दिलं नाही. ते आम्हाला म्हणाले की आम्ही स्वतः क्लिप बनवतो, तुम्हाला पाठवतो, तेच तुम्ही वापरा. त्याच्यानं इथून पुढे तुम्हाला
आता ही मंदिरात आरती चालू होत आहे. पहा आता ही आरतीची तयारी.
आरती झाली, छप्पन भोग झाला, फार प्रसन्न वाटलं इथं. आता इथं प्रसाद वाटपाचं काम चालू आहे. दिया, सर्वेश आणि शुभांगी बहिणींची मुलगी ऐश्वर्या प्रसाद वाटप करतीये सगळ्यांना. इथं दोन तीन कुत्रेही आलेले तुम्हाला दिसले असतील, ते खूपच सारखे प्रसादासाठी तिला ऐश्वर्याला म्हणत पुढं उभे होते आणि ती त्यांना नको नको बास बास म्हणायली होती. चला आता आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओची इथेच एंडिंग करतो. बाय.